सर्वांना जय मल्हार मी उपोषण करता आर्किटेक्ट गणेश विमलदादा केसकर आणि माझे सहकारी उपोषण करते योगेजी धरम आम्ही पंढरपूर येथे सोळा दिवस उपोषण केलं आणि ते उपोषण करून आम्ही जे धनगर आरक्षणाचा सगळ्यात मोठा जो खोडा होता किंवा सगळ्यात मोठा जो आडसर होता तो म्हणजे किल्लारे कुटुंबाचे धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी तात्काळ रद्द कर त्यासाठी आम्ही संभाजीनगरला आलो गेल्या सहा दिवसापासून आम्ही दोघ आदिवासी विभागाच्या ऑफिसच्या समोर हे धनगडची कास्ट व्हॅलिटी रद्द करण्यासाठी आमरण उपोषणाला बसलो बस नंतर नंतरनं बुधवारी आमची मॅडमची मीटिंग झाली त्यात मॅडमनं सांगितलं गुरुवारी पाच वाजेपर्यंत करते पर शुक्रवारी करते शनिवारी सहा वाजेपर्यंत तुम्हाला देते मग रविवारी देते सोमवारी देते असं झालं परंतु मॅडमनं कायमच वेळ मारून नेली आणि हाताला काहीच लागलं नाही परंतु सोमवारी एक पॉझिटिव्ह गोष्ट आपल्या बरोबर झाली ती म्हणजे खिल्लारे कुटुंबियामधला जो सागर खिल्लारे होता त्याने अप्लाय केलं होतं धनगडच्या सर्टिफिकेटसाठी तर त्याचं जे ॲप्लिकेशन होतं ते त्यांना रद्द केलेला हा कागद तर ते रद्द झाल्याच्या नंतरनं आम्ही कंटिन्युअस ठेवलं उपोषण कारण की आपला मेन एम होता की पाच जे धनगरचे वैध जे कास्ट व्हॅलिडिटी ते अवैध करण्यासाठी आपला हा लढा होता म्हणून आम्ही उपोषण चालू ठेवलं काल बऱ्यापैकी इथल्या बिटकींचे किंवा या इकडच्या सगळ्या पार्टमधल्या धनगर बांधवांनी खूप रेटा तिथं तयार केला धनगर समाजाचा आणि त्यांना आम्हाला काल लेखी दिलं की आज सहा वाजेपर्यंत आम्ही तुमची पाचची पाच जात वैधता प्रमाणपत्र कॅन्सल करू आम्ही पाच सहा वाजेपर्यंत वेळ बघितली वाट बघितली परंतु सहा वाजेपर्यंत काहीच नाही झालं पाऊस आला आम्ही सगळे भिजलो परंतु तिथं वाट बघत बसलो शांततेच्या मार्गाने परंतु काहीच झालं नाही त्यानंतरनं उद्रेक वाढला उद्रेक वाढल्याच्या नंतरनं आपले सगळे महिला भगिनी असतील धनगर बांधव असतील उद्रेक वाढल्याच्या नंतर त्यांना रस्ता रोको केला रस्ता रोको केल्याच्या न आपल्याला एक ऑफिशियल लेटर भेटलं त्यांच्या आदिवासी विभागाकडून याच्यामध्ये ते असं लिहितात की भाऊसाहेब नामदेव खिल्लारे हे जे काय पाच जण येतं तर त्यांचं जे काय कास्ट व्हॅलिडिटी आहे ते रद्द आणि जप्त करण्यासाठी तुम्ही आम्हाला नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा वेळ द्या तर याच्यावर खूप विचारविनिमय करून सगळ्यांशी चर्चा वगैरे करून आम्ही हा निर्णय घेतला की आम्ही तुम्हाला नऊ तारखेपर्यंत नाही पहिल्यांदा आम्ही पाचच तारीख म्हणत होतो परंतु खूप विचारविनिमय विनिमय केल्याच्यानंतर आम्ही त्यांना मंगळवारी आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस ची लास्ट तारीख दिलेली आहे या तारखेपर्यंत त्यांना हे पाचवीची पाच धनगड कास्ट व्हॅलीट रद्द करायचं त्यांना त्यांना ते आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे आणि रवि आठ तारखेला बारा वाजेपर्यंत हे त्यांना रद्द करायचे असं आम्ही त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं आहे त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल कारण की हे रविवार मंगळवार म्हटलं की पाच सहा वाजेपर्यंत आपल्याला बसवतात म्हणून आम्ही स्पष्टपणे सांगितलं की बारा वाजेपर्यंत ते तुम्ही करायचे तुर्तास समाजाच्या मागणीमुळे आम्ही उपोषण आज स्थगित केलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही आठ तारखेला मंगळवारी रद्द करण्यात तर सोमवारी आम्ही दोघं परत त्याच ऑफिसच्या समोर उपोषणाला बसणार मोठ्या संख्येनं आमच्या धनगर बांधव तिथं असतील आणि मंगळवारी तुम्ही कसल्या परिस्थितीत हे जात वैधता प्रमाणपत्र रद्द करायचे तसं आम्ही त्यांच्याकडून लेखी सुद्धा घेतलेलं आहे त्यांच्या लेटर हेडवर तर माझा आता समाजातल्या सर्व धनगर बांधवांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत जेवढा पण इथल्या आसपासच्या खास करून बिटकेन आणि आजूबाजूच्या परिसरातील महिला आणि बांधवांनी जो इथं रेटा तयार केला त्यामुळं आमचं एवढं तरी ऐकलं गेलं परंतु आता पाच सहा दिवसात तुम्हाला परत एकत्र यायला लागेल आणि सोमवारी खूप मोठ्या संख्येनं या कार्यालयाच्या समोर आपल्याला येऊन बसावं लागेल कारण की आम्हाला त्यांच्यावर कुठलाही विश्वास नाहीये कि ते आपता साव तुम, तुम की ते करतील म्हणून कारण की आतापर्यंत आपली सहा वर्ष अन्न केलं नाही आमचं आठवडा यांना घालवला नुसते आश्वासन देऊन त्यामुळे त्या दिवशीही करतील याच्यात आम्हाला काही विश्वास नाहीये परंतु मग तुम्ही म्हणताल की तुम्ही स्थगित का केलं तर त्याच्या माग अशी कारण होती कारण की उद्या दोन ऑक्टोंबर सुट्टी त्यानंतर गट गटस्थापनेची सुट्टी त्यानंतर अशा चार पाच सुट्ट्या होत्या मग आम्ही तिथं सारखं बसण्यापेक्षा आम्ही थोडं हॉस्पिटलमध्ये आमचा उपचार करतो आणि म्हणून आम्ही समाजाच्या ह्याच्या रेट्या फोडं ते स्थगित केलं परंतु सोमवारी तुम्ही मोठ्या संख्येने यायचं आहे तिथं मंगळवारी आपल्याला कसल्या परिस्थिती रद्द करून घ्यायचं आहे तर ही आतापर्यंतची सगळी घडामोड होती ती तुमच्या समोर आम्ही या व्हिडिओच्या मार्फत ठेवली आमचं काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि जसं आतापर्यंत तुम्ही आम्हाला साथ दिलेली आहे तशीच साथ द्या आणि एकत्र या धनगर समाजाच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर संघटित समाज आहे आपण अजूनपर्यंत असंघटित आहोत आपण जर संघटित झालो तर एवढा वेळ या छोट्याशा गोष्टीला लागला नसता त्यामुळे आता आपल्याला पाच सहा दिवस आहेत विचार करायला विचार करा, करा एकत्र एकत या आणि आपलं धनगर आरक्षणाचं जे काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही सगळे एकत्र याल ही अपेक्षा ठेवतो जय मल्हार जयकोट जय मल्हार